हा चाल बाई, झाला बाई, झाला सुंटोडा झाला. चल काय हो माय बाई, माय बबनाला किती आवडते व सुटोडा, किती आवडते हर साल. आई लय मोठा कर आई, लय मोठा कर, मी खाईन मी खाईन असा नांदाच लावते बाई. आणि माय तेजूले तिला किती आवडते सुटोडा. हा याय बाई, यावर्षी दोन्ही लेकर घरी नाहीत बाई सुटोडा खायले. आता तेजू तर लग्नच झालं म्हणा माय बाई, पण माया बबन्या माया बबन्याही घरी नाही माय यावर्षी. काय माय शिक्षणासाठी बाहेर गावाला लेकर राहतात आणि काय हो, कोणता सण नाही वार नाही. लहान असले की आपल्या अवतीभोवती अवतीभोवती राहतात, आणि मोठे झाले की चालले जातात बिचारे, हे शिक्यासाठी आणि ते शिक्यासाठी त्याला बाहेर गावाला जावं लागते. आता माया बबन्या सांग, हां तरी मला फोनवर म्हणे आई सुटा लय मोठा करून ठेवजो व, मी आलो की खाईन. बाबाला कधी येशील तू, हां एवढे दिवस राहते काय. चाल बाई तयारी करून घेतो आता, तयारी करून घेतो. सगळ्या बाया आल्या असतील ना, सगळ्या बाया आल्या म्हटलं आता आपण एकत्रच करू म्हटलं जन्माष्टमीचा कार्यक्रम.
शांताबाई आहे का व घरात? अ शांताबाई.
कोण आहे व? आ कोण आहे? ये ना घरात ये, ये अंदर ये, अंदर आव मी.
अ माय शांताबाई, तेच म्हटलं माय बाई कुठे गेली म्हटलं शांताबाई. माय बाई झालाय का हो सुटोळा? हा सुटोळा झालाय?
अ मंगला हो ना, मग काय तर पाय व आता चार वाजले ना आणि बारा वाजता जन्म करायला लागते कृष्णाचा, मग काय तर सगळी तयारी झाली मी. ये ना हा बाय इजवर रात्री, हां रात्री सगळं मिळून करू म्हटलं कार्यक्रम, कसा दणदण लागते. हां एकत्रच केला की कसं चांगलं वाटते. किती या घरी करशील माझ्यावर लाग तू, तू यावर्षी नवीन आहेस या गावात म्हणून सांगतो. कसं आमच्या गावात आम्ही दरवर्षी एकत्रच करतो, तसं माझ्या घरी सगळ्या बाया आपापले पाळणे आणतात, नाही तर मग त्याच पाळण्यात श्रीकृष्ण भगवान बसवतो आणि सगळ्या बाया मिळून पाळणे म्हणतो आम्ही, मस्त मजा येते. यावर्षी नवीन आहेस तू, काय ना आता किती मजा येते तर.
हो का हो? असं आहे काय? अं, पण जसं म्हणजे माया म्हणाल कसं बाई, जसं आपापल्या घरी बरोबर राहते पूजापाठ आहे की नाही. आता किती म्हटलं तर त्या घरीच तुलाच पुण्य लागते आणि आम्हाला काय व, म्हणून मला वाटतं बाई माझ्याच घरी करतो मी अलग जाऊ दे.
<laughs> असं काही नसते मंगला, असं काही नसते. अव देवाला कुठेही पूजा केली तर पावनच होते, तुझ्या घर काय आणि माझ्या घर काय. आणि हा जन्माष्टमीचा कार्यक्रम सगळे मिळूनच करत असतात. काही काही लोक तर मंदिरात जातात कार्यक्रम करायला. हा <laughs> असं काही नाही, आपलं मन साफ पाहिजे. आपण किती पूजा करतो, किती दिवे लावतो याला महत्त्व नाही आहे व. आपलं मन चांगलं असलं की झालं. हं? चांगल्या मनानं पूजा करायला लागते, असं काही नसते. पण पाय बाई तुला पटत असेल ते ये, ते मन नशीन मानत त्या घरी अलग कर.
अं, सगळ्याच बाया आणतात काय? आणि मी ननद येते वाटते नाही?
हो गंगू येते, सगळ्या बाया सांगितले ना तुले, आपल्या गावातल्या सगळ्या बाया मायाच घरी येतात.
असं असं बरं मग जाऊ दे, मी बी येऊन जाईन ना, मी बी येऊन जाईन. आणि मग ते सुटोडा क- जसं करतो म्हटलं माय बाई वाजता लय मस्त येऊन सुटोड्याचा. अं, काय काय टाकतो शांताबाई सुटोड्यात तू काय काय टाकतो?
अव काहीच नाही, आपलं खोबरं असते की नाही सुक्कं खोबरं, ते मस्त खिसून घ्या. मस्त खोबरं खिसून घ्या आणि खारी कशी मस्त अशी वलसर अशी तर अशी कशी शेकून घ्या, तर वाळू घाला आणि खारीक फोडा आणि त्यातल्या बिया काढा आणि खारीचे तुकडे तुकडे करून घ्या. आणि सुंट, हां, काजू, बदाम, पिस्ता, साखर, खडी साखर, लवंग, विलायची आहे की नाही. आणि अजून मस्त हे सगळं असं मस्त भाजून घ्या. मस्त भाजून घेतलं, पांढरे तीळ, खसखस ते टाका बरं त्याच्यात आणि मस्त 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 भाजून घ्या. आणि भाजून घेतलं की मग पहिले सुंट आहे की नाही, सुंट अशी खलबत्त्यात अशी कशी अशी बारीक करा आणि मग जशी मिक्सरमधून फिरवा नंतर. आणि मग त्याच्यात लगे मग ती सुंटोळं अशी काढली बारीक फि फिरली मिक्सरमधून की मग सगळं साहित्य मिक्सरमधून फिरवा आणि मस्त एक एक जीव करा. झाला सुटोळा. काय लागते त्याला? आणि त्यात तुळशीचं पान टाका. खाऊन पाहिजे आता माझ्या हातचा कसा लागते तर संध्याकाळी परसात.
हो का हो शांताबाई? माय बाई, मी तेवढं घेते नसतो हो, फक्त का खारी खोबरं बदाम तेच असं करतो. ते सुंटन गिंट मी नसतो घेत बाई बाई.
नाही व, सुंट घ्याच लागते मंगला. मग कसं जसं तिखटपणा बी म्हणजे येते ना त्याला. मी काही असं अलग अलग मस्त करत नाही तर काही काही बाया तिखट अलग करतात आणि गोड अलग करतात. मी मग एकच करतो पण मस्त चवदार करतो.
हो का हो, पुरते ना मग ते, मग मस्त लागते एकच केला की मस्त गोपाळ खाल्ल्यासारखा.
हां हो, खाऊन पाहिजे ना आता मग सांगतो मला चव. आणि तुम्ही माझ्या बहिणींनो आज व्हिडिओ पूर्ण बघा. आज छान मस्त आपला लाडला कृष्णाचा जन्म आहे. Happy birthday. तर सर्वांनी कमेंट्समध्ये कृष्णाला जन्माष्टमीच्या शुभेच्छा द्यायला विसरू नका. आणि कसं आहे एवढ्यात थोडंसं आपलं म्हणजे थोडंसं म्हणजे आपलं थोडंसं व्हिडिओमध्ये थोडंसं म्हणजे थोडंसं आपली हे बसून नाही राहिली, म्हणजे कधी व्हिडिओ येते कधी येत नाही. पण आता याच्यापुढे असं होणार नाही आहे. याच्यापुढे आपले व्हिडिओ रेग्युलर येतील, नियमित येतील. आणि रोज आपले व्हिडिओ एक दीड वाजता येतात. आता आपला टाईम चेंज झाला, पहिले अकरा वाजता येत होते, आता एक दीड वाजता येतात. तर प्लीज जे नवीन असतील ना त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपले रोज व्हिडिओ बघत जा. रोज एक नंतर आपले व्हिडिओ येऊन जात जातील. आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करत जावं. तुम्ही लाईकच नाही करत. लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि तुमच्या शांताबाईला सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हो, तुम्हा सर्वांना आपल्या कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घरी पण असेल आज कृष्ण जन्माष्टमी. चला मग व्हिडिओ पूर्ण बघा बरं, व्हिडिओ अर्धा बघू नका, छान मज्जा येणार आहे.
हो, माझ्याकडून पण तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा आमचा कार्यक्रम कसा झाला आणि तुम्ही पण कृष्ण जन्माष्टमी घरी केली का दुसऱ्याकडे जाऊन केली हे पण नक्की सांगा.
बापरे, किती मस्त, किती मस्त शांता काकू, किती मस्त दिसू राहिला पाय ना Krishna. Happy birthday Krishna, बर्थडे.
<laughs> हो पिंकी, हॅपी बर्थडे कृष्णाचा आज खरंच. हा बाय, केकही आणला ना पिंकी, केकही आणला. हां मस्त केकही कापू आपण.
आहा, किती आणला काय, किती मस्त. मी लय मोठा केक खाईन. पाय कशी आहे रुपाली, असं म्हणून नाही बाई व. हा सगळ्या लागते ना मग प्रसाद आहे ना तो.
अव खाऊ दे ममता, खाऊ दे. लेकराने खातील तर कोण खातील. चला बाय, हो वाजले का बारा? पावर घड्याळीत बारा वाजले काय? बरोबर बारा वाजता आपण पाळणा म्हणणं चालू करू.
हाँ शांता, बारह बज गए, अभी बारह बज गए, बस अ, दो तीन मिनट बाकी है तो शुरू कर देती फिर.
हां हो हो शोभाबाई, चला म्हणावा बाय. हो गंगू मन बरं, मस्त पाळणा म्हणतो तू. प्रिया त्या सासूले मस्त पाळणा म्हणता येते बरं, हरसाल हेच म्हणत असते. म्हण ना गंगू.
आता माय मी काव शांताबाई. अं, बरं माय बाई म्हणतो माय बाई मी सारा सुद्धा पाळणार माय बाई माया.
हो आई म्हणा नाही, तुम्ही छान म्हणता खरंच. आईला ना का आरत्या वगैरे सर्व छान येते. आई म्हणा आई.
हो त्या कामातले पटाई बाई पाळणा म्हणा त्या म्हणा मन एक पोरगी चांगला नाही.
ओ my वो पाय ओ my, आ बाहेर लगे पाऊस चालू झाला आणि जोरजोरानं विजाही कळकळ करून राहिले. पाय बरोबर पाऊस चालू झाला, बरोबर पाऊस चालू झाला. बरोबर आपल्या कृष्णाच्या भगवानचा जन्म झाला होता त्यावेळेसही पाऊसच आला होता.
हो बाई खरंच. हा साक्षात श्रीकृष्ण भगवान आले बाई. मथुरेमध्ये अवतार धरिला कृष्ण देवकीच्या गर्भासी आला, तोडून बेड्या बंद सोडीला, चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो जो रे जो जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला, गुळ्या तोरणे शिकरी बांधती, देवांचे हार देव वर्षती, जो बाळा जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, तासे नवती उत्सव करीती, सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्याचे छंदाने नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी चौथी चौकी, बाळ बाळांतिनीची न्हाणी होती, निंबे डाळिंबे नारळ ओहानी ती, सख्या मिळूनी दृष्ट काढी ती, जो बाळा जो रे जो जो.
पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधिला फुलवरा वाक्या तोरण, सरी बिंदली आंगडे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेवली वाढून, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन, हळदी कुंकवाची देता ती वान, एकमेकांशी सख्या होऊन पान सुपाऱ्या खोबरे वाटी ती, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा फेरा, गोपा बाळांतिनी आवरून धरा, सांजच्या प्रहरी अंगारा करा, गाई वासरा मुलाले करा, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवी चौकी, गोपा बाळांतीन नवती सन्हाती, सख्या मिळवणी जागरण करीती, जो बाळा जो रे जो जो.
नवव्या दिवशी नवस केला, खेळणे पाळणे वाहीन तुला, कृष्ण पालख लागू दे मला, जो बाळा जो जो रे जो जो.
दहाव्या दिवशी दहावी चौकी, नानी बोळा ऊन सारवल्या भिंती, बुट भरल्या ओट्या दिदल्या लावूनी जो बाळा ज ज रे ज ज.
अकराव्या दिवशी अकरावी चौकी, यशोदा बसली मंचकावरती, नैनाच्या कोरी काजळ भरी, वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी, जो बाळा जो रे जो जो. बाराव्या दिवशी बारसी येती, परोपरी पक्वाने समये करीती, लाडू मोदक पंखा वारीती, खीर भरल्या साखर वाटती, जो बाळा जो रे जो जो.